नमस्कार सर, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. शिवाजी लिंबाजी थेटे, राहणार वरुड, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी.
परभणी. तर आता हा वांग्याचा किती म्हणजे किती महिन्याचा प्लॉट आहे हा? लागवड कधी केली?
हे जुलैमध्ये लावलेली सर.
जुलैमध्ये लागवड केली होती.
हो.
बरं, आज किती महिने झाले?
आता जुलै ते जानेवारी
सात नाही.
7 महिन्याचा प्लॉट आहे हा, बरोबर आहे.
7 महिने झाले.
किती तोडे झाले आतापर्यंत?
नाही मस्त नाही, कटाळा आला थोडं थोडं.
तोडून तोडून कंटाळले. बरं, तुम्हाला हे SCT वैदिक तंत्रज्ञान कसं माहीत झालं पहिल्यांदा?
यूट्यूबवर.
यूट्यूबवर व्हिडिओ पाहिले तुम्ही. बरं, मग काय केलं त्याच्यानंतर?
त्याच्यानंतर तुमच्या नाशिकला फोन लावला.
बरं.
टोंपे सरचा नंबर भेटला मला.
बरं.
त्याला संपर्क केला 2 वर्षापूर्वी.
हो, ओके.
त्याच्याकडं आपण 2 वर्षापासून वापरतो.
वापरताय. ओके. पहिल्यांदा कोणत्या पिकाला वापरलं होतं आपण?
सुरुवातीला वांगत लावलं सर आपलं.
वांगी पिकालाच वापरलं पहिल्यांदा.
हो.
बरं, मग त्याच्यामध्ये काय अनुभव आला तुम्हाला?
त्यावेळेस बी चांगला अनुभव होता. त्यानंतर दुसऱ्या वर्षी वापरला, गेल्या वर्षी मिरचीला वापरला, आता
बरं, मिरची, साधी मिरची.
हा,
साधी मिरची
बरं बरं, काय अनुभव
हिरवी मिरची.
आणि चांगला आहे हा बदल.
आहे साधी मिरचीचा?
म्हणजे
केमिकलच्या तुलनेत आपल्या ह्याच्यात काय बदल वाटले तुम्हाला?
त्याच्यामध्ये बदल असा आहे सर की व्हायरस नाही, मेन मुद्दा.
बरं, मिरचीला व्हायरस नाही.
व्हायरसलाच लोक कटाळतात.
बरोबर आहे.
बरोबर,
नाही, मिरचीला व्हायरस नाही हे कोणी हेच होत तयारच नाही,
मान्यच करीत.
व्हायरसला कटाळल्यामुळं मी टोपे सरला फोन लावला की बाबा आपल्याला मिरची लावायची, तर रिझल्ट आपल्याला चांगला आला सर.
मान्यच करणार नाही. बर बर, किती तोडे झाले त्याचे?
तिचे 8-9 तोडे झाले.
किती क्षेत्र होतं आणि किती उत्पादन निघलं?
8 गुंठे होते सर.
बर,
तर तिचे 60-70 हजार रुपये झाले आपण गेले 8 गुंठ्यामध्ये.
8 गुंठ्यामध्ये. बर
तरी पण आपले 1 लाख रुपयाची होती, पण ती मल्चिंग पाणी कमी असल्यामुळं थोडं हे झालं,
बर, मग शेवटी पाणी कमी पडलं आणि मल्चिंग पण फाटली.
पाणीच कमी पडलं. आणि ह्या वर्षी पाणी कमी आहे, तरी पण SCT वैदिक आहे ना, पाण्याला खरंच हे करून
हो,
बरोबर.
म्हणजे राम सर आपल्याला सांगतायत की SCT वैदिक वापरल्यानंतर 50% पाणी कमी लागते, तर हे तुम्हाला तिथे बघायला भेटलं, ते अनुभवायला भेटलं तुम्हाला.
ॲडजस्ट करून घेत, कमी लागते. हा बघायला लय अनुभवलं मी, 2 वर्षात अनुभवलं.
बरं, आता तिकडे पण वांगे होतं तुमचं, आता आपण वांग्याच्या प्लॉटमध्ये बसलेलो आहे, तर या प्लॉटचा काय अनुभव आहे तुमचा?
हो हो. याचा तर रिझल्ट चांगलाच आहे बघा. आत्ता पण वांगे भरपूर निघाले, कटाळा आला थोडं थोडं.
बर बर, हां,
आता भाव नसल्यामुळं थोडं पाणी बी कमी पडलंय, नाही तर अक्षरशः आता वांगे पाहिले तुम्ही का तोडून आपण खाली टाकले.
बर. आता आपण हा प्लॉट बघतोय सर पूर्ण, तर तुम्ही सांगताय की ह्या प्लॉटला 25 दिवसापासून पाणी नाहीये.
हो.
हे खरं आहे का सर?
हो, खरं.
25 दिवसापासून पाणी नाही ह्या प्लॉटला.
खरं.
हा
आता कसं झालं, बाकीचं
पाणी कमी झाले.
सर, हां,
भिजिंग चालू आहे आणि पाणी कमी असल्यामुळं, घिशे असल्यामुळं सगळ्याचं नियोजन काय होईना पाण्याचं एवढं सगळ्याला.
हा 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 म्हणजे तुमची एक सामूहिक विहीर आहे.
हा.
हा, सामूहिक विहीर असल्यामुळं
सामायिक आम्ही चौघजण.
किती बंधू आहेत तुम्ही? 4 जण आहे.
हो.
किती क्षेत्र आहे 4 जणांमध्ये
4.5 4.5 प्रत्येक.
प्रत्येकाला? म्हणजे ते जवळपास 18 एकर क्षेत्र आहे.
म्हणजे या विहिरीवर टोटल 18 एकर आहे या विहिरीवर.
हा, एका विहिरीवर.
हो.
मग तुम्हाला जसं पाणी मिळेल तसं तुम्ही करता,
हो.
ऍडजस्ट केलं. हा.
ॲडजस्ट करता. आता इथं म्हणजे ह्या प्लॉटला तुम्ही 25 दिवस झालं पाणी दिलं नाही, पण कोणी म्हणेल की ह्याला पाणी 25 दिवस दिलेलं नाही?
नाहीच. नाही, हे याच्यामुळेच वापरायचे आपल्या असं. हे पाणी ॲडजस्ट करते ना तर रासायनिकवर याच्या अगोदर मी वांगे लावली नाही तर 25 दिवस राहत नाही, 15 दिवसातच लगेच झाडं असे उबळल्यासारखी होती.
हो, बरोबर आहे.
हां, वाळून गेले.
सगळे म्हणजे वाळून गेले असते झाडं 25 दिवस असते म्हणल्यावर.
ते खरंच रिझल्ट आहे याचा.
बरोबर आहे, आहे ना, आहे ना.
तर आता बेसल डोसमध्ये तुम्ही काय घेतलं होतं?
बेसळमध्ये कृषी अमृत, मायक्रो चार्जर आणि पुन्हा काय होतं तो
हो, बर.
Fruit charger, nutri charger,
route charge.
packet 600 ग्राम.
हां हो, पॅकेज
RNPH.
RNPH,
जे आता नाव आपल्या लक्षात येत नाहीत लवकर.
fruit charger, nutri charger, pest
बर
हां हां
killer आणि हेल्थ चार्जर हे आपण मिक्स करून सगळा बेसोडच दिला,
बर.
हां, 2 वेळेस आपण दिलेले.
2 बेसल डोस केले होते
हां,
2 वेळेस दिले.
याचे.
2 वेळेस.
बर. आता तुम्ही याची वांगी पण घरी खाल्ली असतील, तर काय अनुभव तुम्हाला आला त्याचा?
नाही, वांगे तर आजच्या 20 वर्ष आपण खाल्ली होती का लहानपणी, तसं तशी चव आहे.
चव तशी आता लागते.
आता पाहुणे रावणेला आपण देतो, जालन्या जिल्ह्यात बी तुम्हाला फोन लावला होता, त्या पाहुण्याला दिलेले आणि मित्र कंपनीला दिले.
हो हो, बर.
हे मित्र आहेत, आता हे भावकीतलेच आहेत, हे मित्रच आहेत
बर.
हो
सगळे. आता माघारी नेते यायला आपण काही हे नाही,
हां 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 हां,
हो,
पण यायची चव चांगलीच येते.
चांगलीच आहे.
हां,
बरं, आता तुमचा काय अनुभव आहे सर प्लॉटबद्दल? तुम्ही वांगे वगैरे खाल्ले का?
वांगे खाल्ले आम्ही, बाजारातून आणायच्या ऐवजी इकडून येत होतं आणि मुद्दाम नेतो तिथून येऊन,
हां हां,
बर,
बर,
कारण की चांगले लागते चवदार. बाजारामध्ये 10 रुपये किलो देऊ लागले
बरोबर.
बरोबर आहे,
तरी पण मुद्दामून हेच चांगले येते आपले खायला, चांगले चवदार एकदम.
इथे येऊन घेऊन जाता तुम्ही. बरोबर.
कसं बी वांग खाल्लं तर असं चांगलं चवदार, कच्चं बी वांग खाऊ शकतो आपण,
बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणजे केमिकल नाही वापरलेलं, काय फवारलेलं, त्यामुळं
केमिकल नाही. कच्चं वांग जरी खाल्लं तर, म्हणजे बाजारातलं जर कच्चं वांग खाल्लं तर अलगच लागतं ते,
कडू लागतं.
कडूसर लागतंय.
कडसर लागतं.
बरोबर आहे.
आणि हे कच्चं वांग खाल्लं तर मस्त लागतं एकदम चवदार.
गोड लागतं हे.
हा, चव चांगली येते.
ऊच करा असल्याच्या कारणानं
हो
म्हणजे जी सर सांगत 20 वर्षापूर्वी जी चव होती ती तुम्हाला आता खायला भेटते.
हो,
आता खाल्लं.
बरोबर आहे. म्हणजे आता आपण काय सांगतो, म्हणजे तुम्ही सद्गुरूला जर माहिती असेल तुम्हाला तर ते सांगतात पूर्वी एका संत्र्यामध्ये जेवढे न्यूट्रिएंट्स मिळायचे तेवढे मिळण्यासाठी आता तुम्हाला कमीत कमी 8 संत्रा खावं लागतील.
हो
बरोबर आहे. मग विचार करा, आणखीन 20 किंवा 40 वर्षांनी तुम्ही संत्रा खायच्या का सोलायच्या? काय करायचं पुढच्या पिढीने काय करायचं विचार करा ना.
काहीच कळणार नाही.
म्हणजे त्यांच्या पिढीमध्ये एका संत्र्यामध्ये जेवढे न्यूट्रिएंट्स होते तेवढे आता 8 संत्र्यामध्ये नाही.
हो,
त्या पिढीमध्ये कुठून ताकद येणार आहे? आपण जेव्हा दहावीला होतो किंवा तुम्ही होते दहावीला, वर्गामध्ये पोरं केवढाली होती? आता दहावीचे पोरं एका दुसरी चौथीचे तेच कळत
काहीच कळत नाही.
लय लहान, लय लहान.
नाही.
वाटत नाही ते दहावीचे असतील म्हणून.
वाढच नाही त्यांची. मग त्यांना पूर्ण हायब्रिड खायला आहे. तुम्ही रासायनिक खतं दिलेले, फवारणी केलेले आहे, ते जर अन्न खाल्लं तर कसं काय ते सुधारायची?
आता हे वांगे खाल्ल्याच्या नंतर तुम्ही सांगताय सर की जे 20 वर्षापूर्वी लागत होते त्याची टेस्टी, आणि तुम्ही कवळं लहान वांग सुद्धा खाऊ शकता की गोड लागतं, आणि ते जर केमिकलचं असतं तर
कच्चं वांग खाऊ शकतात. हा, बारीक, हा, गोड लागतं. खाता खाऊ शकत नाही आपण.
आता जिंतूरला सर आपली जेवढी मित्र
खाऊ शकत नाही.
कच्चं वांग खाऊ शकत नाही बाजार आपण
कंपनी आहे, दुकानदार, फर्टिलायझरवाली, त्याच्या घरी नेऊन देतो.
बरोबर आहे. हा. हो.
ते मार्केटहून आणत नाही.
बर.
माझंच म्हणजे मला फोन लावतात की बाबा वांगा आणा, मिरची आणा तुमची.
हां. बर. हा हा हा.
त्याला चव कळाली म्हणून फोन लावतात ना. आणि
बरोबर.
बरोबर आहे.
मार्केटला काय त्याच्याकडे पैसा आहे, ते कधी आणू शकते.
आणू शकतात, बरोबर आहे.
ते मला फोन लावून विचारतात, मी 10 जणांना देतो घरी नेऊन.
हा हा हा. बर.
आणि मोबदला आपल्याला त्या मार्केटपेक्षा डबल देतात, डबल देतात, कारण त्याला चव कळाली सर.
डबल रेट भेटतो. बर. बरोबर आहे.
हां,
आणि आज हे गरजेचं आहे ना. मला सांगा आता किती महिन्याचा प्लॉट आहे हा?
याला 7 महिने झाले सर.
7 महिने झाले.
हो.
7 महिन्यामध्ये तुम्ही कुठं तुम्हाला दिसते शेंडाळी याला
नाही, याच्यात मी थोडं मधामध्ये कमी पडलो काही अडचणीमुळं, पण शेंडा अळीचा विषयच नाही सर यात.
आज? हो. बर. म्हणजे आलेच नाही.
नाही,
आता बघा, मिरचीला व्हायरस नाही म्हणल्या कोणी विश्वास ठेवणार नाही, आणि वांग्याला शेंडाळी नाही म्हणल्या कोणी विश्वास ठेवणार नाही. बरोबर आहे का माझं?
मला मिरचीमध्ये 4 महिन्यात व्हायरस काय मला माहीतच नाही पडलं. नुसता तोडे करीत होतो मिरचीला.
अजिबात नाही मिरचीची.
हो टोपे सर, तुम्हाला मी खत आणता वेळेस सांगितलं होतं मिरची लावायला, म्हणून मला ते व्हायरस म्हणून काही कळालंच नाही.
हो, बरोबर आहे. हो, माहित आलाच नाही, आलाच नाही.
फक्त मल्चिंगमुळं मी थोडं हे झालं, बाकी काही विषय नाही.
आणि पाणी.
पाणी आपल्याला तेवढ्या पाण्यामध्ये तेवढं अर्जित झालं सर.
मिरची ऍडजस्ट झाली.
हां, आता काय आहे, आता सगळे पाणी बंद झाली भावाची.
बरोबर आहे.
आता आपण हे मधातला मार्ग काढला, आपण आता मिरची लावायची, तर बाकीचं कोणी काय करीत नाही, म्हणून आपण एवढं आपले छंद आहे आणि का असा खत असल्यानंतर आपण काही करू शकतो.
बर. बरोबर आहे. आणि तुम्हाला सांगतो मी, तुम्ही जर ह्या प्लॉटला आता इथून पुढं 10 दिवसाला जरी एक पाणी बसलं ना 10 दिवसाला, तरी पण काही अडचण नाही येणार तुम्हाला 10 दिवसाला.
हो बरं,
आणि तुमची तुम्ही काय बोलले की मातीमध्ये फरक झाला, काय काय फरक झाला मातीमध्ये?
हो लय फरक आहे. एक तर मऊ झाली आणि असं जेवढी आता बाजूची जेवढी भगळती का तेवढी भगळत नाही, म्हणजे एकदम अशी मऊ वाट आहे.
हो. बरोबर आहे. मऊ झाली. म्हणजे पहिल्यांदा जेव्हा आपण रासायनिक खतं वापरायचो तेव्हा जमिनीमध्ये हीट तयार व्हायची, तिला भेगा पडायच्या, बरोबर आहे, ती एकदम कडक व्हायची.
हो हो हो
परंतु तुम्ही SCT वैदिक वापरायला लागला, तुमचं जमीन भुसभुशीत झाली, त्याच्यात गारवा टिकून राहतो, बरोबर आहे, आणि तिला भेगा नाही पडत आता, बरोबर आहे.
नाही,
म्हणजे तुमची जमीन पण आता काय झाली, शांत झाली. पहिल्यांदा कडक होते, त्याच्यामुळे पाणी जास्त द्यावं लागायचं.
आता हे 20 गुंठ्यालाच वापरले आपण 2 वर्षामध्ये सर.
बरं. हो.
आता आपल्याला काय करायचं आहे, जेवढं आहे का आता पुढच्या वर्षी हळद
हो.
पूर्ण क्षेत्रात
हॅलो.
जेवढी पिकं असते पूर्ण टोटलच वापरायची सगळे पिकं.
हो. सगळ्या पिकांना तुम्हाला त्याचा चांगला अनुभव आलाय.
अनुभव म्हणजे आता इथून पुढं काही विषयच नाही राहील.
बरं.
हां
आता भरपूर शेतकरी, आम्ही आता इथं जाऊन आलो होतो बेलखेडामध्ये, भरपूर
बेलखेडा.
हां हां
मोठे शेतकरी, परंतु त्यांचं म्हणणं आहे की खर्च जास्त येतो.
आपण ज्याचा त्याचा अनुभव असते सर.
बरं, तुम्हाला काय वाटतं त्याच्याविषयी?
तुम्हाला काय वाटतं?
खर्चा रासायनिकपेक्षा आहे ना 25% बी नाही.
बर बरं, मी काय म्हणतो,
रासायनिकवाले काय करतात, सुरुवातीला नुसतं लालची टाकतात, मग आपणच ते काय भानगडी पिकाला झाले की आपणच जाऊन गुपचूप आणतो याजा देडीनं काढून.
बरोबर.
तसा SCTमध्ये याजा देडीचा टाईमच येत नाही.
बर.
काय तर सरळ सरळ आणायचं टाकायचं, याच्यात काहीच नाही धोका, म्हणजे
हो.
हा ना घ्यायचं.
काहीच नाही. आता जेवढे इच्छुक शेतकरी येत आहे, आता हे टोटलमध्ये पुढच्या वर्षी 2025ला आता येणाऱ्या
हो. हो.
हो, जून 2025.
जूनला टोटलमध्ये येणार आहेत. आता हे हळदीवाले आहेत, हे हळदीवाले आहेत, याच्याकडे विशेष म्हणजे माळव राहते
बर बर
बर.
आता एप्रिलला आपल्याला मिरची करायची 2 एकर,
हे आपल्या.
बर.
पूर्ण हेच वापर यूज करणार आहे मी.
चालेल ना. तुम्ही आता यांचा अनुभव तर आहेच तुमच्यासोबत.
हो.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मिरचीला व्हायरस येत नाही.
नाही.
तुमच्या जमिनीमध्ये ताकद आहे, आणखीन कसं आहे, आणि तुम्हाला जर असं तंत्रज्ञान भेटलं तर तुम्ही एकदम निवांत शेती करू शकता.
हो हो, लय निवांत आहे, मी तर निवांतच आहे बघा सर.
<laughs> ते आजवायची गरज नाही.
हां, आता कसं आहे, आता माझं पाहून इच्छुक व्हायलेत, ज्यावेळेस आपल्या 10च गुंठे करा म्हणाल ते,
बर. बरोबर आहे, बरोबर आहे.
बस बस बस.
जास्ती नाही करायचं, 10च गुंठे करा. अनुभव आला तर तुम्ही किती करता पूर्ण पूर्ण करू शकता.
100 एकर करा, काय अडचण नाही.
आता हे गावामध्ये तू आपला शेतकरी माळव्याच्या बाबतीत
हा. बर.
बरोबर.
मला एकदा तुम्ही वापरून पहा. आता टमाटा लावायली ते आता एक 8-10 दिवसात लावणार आहे.
बर
हो, अर्धा एकर लावायचं आणि एप्रिलला 2 एकर मिरची करायची आपल्याला.
बर. म्हणजे
बर.
तुमच्या ते सॉईल चार्जेसच्या हिशोबातच करायची 2 एकर.
सगळं नियोजन करून.
हो.
बर. आता एकंदरीत बघायचं झालं तर तुमचा मिरचीचा अनुभव आहे, तुम्हाला वांग्याचा अनुभव आहे आणि आता तुम्ही बिनधास्तपणे शेती करता येते. बरं, आता वांग्याला तुम्ही म्हणजे ह्याच वर्षी वांगे, म्हणजे मागच्या वर्षीपासून वांगे करता, त्याच्या अगोदरपासून करताय?
नाही, मी याच्या अगोदर करीत होतो, पण यासारखा अनुभव मला अगोदर नाही आला.
बरं, काय म्हणजे इथून मागचा काय अनुभव आता आणि त्या वर्षी काय अनुभव आहे तुम्हाला?
अनुभव असा सांगतो सर, त्याच्यामध्ये काहीच उरत नव्हतं, नुसतं पैसे आणायचे आणि फवारण्या, खत घालायचं आणि रिकामी कॅरेट घरी न्यायची.
बर. फवारण्या. बर. बरोबर आहे, म्हणजे ते पण किडीने.
हो, लय परेशानी होती त्याची.
बर.
माळव्यामध्ये उत्साह निर्माण झाला फक्त SCT वैदिकपासून, नाही तर मला माळव करायची इच्छा बी नव्हती.
बर. इच्छाच नाही राहिली, कारण की बेजारी तेवढी होती, एवढं लक्ष द्यायचं, पाणी नाही वरून, आणि एवढं करूनही हातात काय उरत नसेल तर मग कसं काय करणार तुम्ही?
काय उरत नाही हातात.
नाही नाही, इच्छाच होत नाही सर, इच्छा होत नाही.
खर्च करून हातात येऊस तर शाश्वती नाही.
हा ना.
परंतु
मिरचीवाले शेतकरी आज परेशान आहेत सगळे.
मिरची नकोच म्हणते सर, मिरचीमध्ये व्हायरस एवढा आहे.
त्याचं कारणच आहे ना ते.
नाही, रासायनिक वापरले की ते तुम्हाला 1.5 महिन्यानंतर कंपल्सरी व्हायरस येतोच.
हो
बरोबर आहे. कसं आहे माहिती का, मिरची हे जे पीक आहे,
आपल्याला अनुभव आहे म्हणून म्हणतो मी.
तेच तेच.
मिरचीचं पीक कसं आहे माहिती का, त्याला CN ratio balance लागतो.
बॅलन्स.
हो
आपल्याकडून काय होतं, रासायनिकमध्ये सगळे खतं, त्याच्यामध्ये नायट्रोजन आहेच, तुम्ही कोणताही घ्या, आणि त्याला जर एक्सेस नायट्रोजन झालं तर त्याच्यामध्ये प्रोटीन सिंथेसिस, त्याच्यामुळे रस वाढतो, आणि रस वाढल्यानंतर रस शोषक किडी येतात, तुमची पांढरी माशी येते, पांढरी माशी आली की तुमचा व्हायरस येतो, त्याच्यासाठी वेगळं काही करायची गरज नाही.
हा, कुठला घेतला तर घ्या. हा.
त्यासाठी आम्ही काय सांगतो की तुम्ही जमिनीवर काम करा, मातीवर काम करा. तुम्ही जर चांगलं पोषण जर तुमच्या झाडाला दिलं, CN ratio जर बॅलन्स केला तर त्याला लागणारं जे अन्न आहे ते जर संतुलित भेटलं तर काही अडचण नाही. त्याचं परिपूर्ण पोषण झालं, त्याच्यावर कोणता रोग येत नाही, काहीच अडचण येत नाही.
नाही. आता सर मी मिरची लावलो ना, मी अर्धच खत टाकणार आहे यावर्षी टोपी सर, कारण की मला त्या जमिनीचा अनुभव आलेला आहे की इतकी मिरची येणार आहे यावर्षी.
हो. बरं. हो.
गेल्या वर्षीच इतकी भयानक आलती, यावर्षी तर पाहायचं काम नाही. तीच जमीन आज इतकी सुपीक झाली. आता हे काय समोरच बीड आहे,
बर. हो.
अर्धच खत टाकणार, कारण की 2 वर्षापासून आपण टाकावी.
बर. तुम्ही
यूज करतोय.
आता तितक्या ह्याच्यात आपण 8-8 बॅग टाकलेले आहेत तेवढ्याच
हो.
20 गुंठ्यामध्ये किती गुंठे ती?
ह्याच्यात. ते काय असं 8 गुंठे असं,
8-10, हो, 8 गुंठे
8 गुंठ्यामध्ये 20-20 बॅग टाकलेल्या आहे तिथे.
नाही 20 नाही, 8 बॅग टाकले आहेत गेल्या वर्षी.
बर.
हो.
म्हणजे एका गुंठ्याला एक बॅग.
एक बॅग.
बर. आणि किती दिवसाला रिपीट केलं होतं ते बेसल डोस?
ते जास्तीत जास्त 35-40 दिवसात.
40 दिवसालाच रिपीट केली.
हो.
म्हणजे आपण बघतोय, तुम्ही कोल्हापूरचा व्हिडिओ पाहिला होता का याचा, वांग्याचा?
पूर्ण हिडी पाहिली, एक नाही सोडलं मी.
<laughs> त्यांनी वांग्याचा वाढदिवस घातला प्लॉटमध्ये,
हा, ते वाढदिवसाचे
हा, पाहिले पाहिले.
पाहिला होता व्हिडिओ?
तर मी 1000 वेळेस पाहिलं असेल सर, त्याच्यामुळे ते वांग्यामध्ये आपण एवढा इंटरेस्ट घेतला.
<laughs> बरे, कधी शक्य आहे?
हा,
आता पाहिलं तर तुम्ही पाहिलं, तो अविश्वास बसला का तुमचा?
ते पाहिलं म्हणूनच आपण एवढं हे झालं ना.
हे केलं, परंतु तुम्हाला असं वाटलं नाही का हे काय आहे, वर्ष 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 वर्षभर कुठे वांगे चालतात का, हे वाढदिवस त्याला
हे चालतं हे आपल्याला ते पाहिल्याच्या नंतर आपण अनुभव घेतल्यानंतर वर्ष नाही 2 वर्ष चालू शकते.
चालू शकते?
हो, ते पाहिल्याच्या नंतर अनुभव अनुभव हो.
हे कधी कळालं तुम्हाला? पाहिल्याच्या अनुभवल्याच्या नंतर, स्वतः वापर केल्याच्या नंतर. आणि जर तुम्ही वापरलं नसतं तर तुम्ही विश्वास ठेवला असता का?
आणि त्या शेतकऱ्याला आम्हाला भेटायला बी जायचं पाहिजे सर.
बर.
हो,
कोल्हापूरला.
कोल्हापूरला जायचं ते आता आम्ही दोघं सोबतच जाणार.
सोबतच जाणार आहेत.
बर. त्यांच्याकडे शेवंती वगैरे त्यांच्याकडे भरपूर पिकं असतात, काकडी राहते त्यांच्याकडे.
हो हो
म्हणजे एकंदरीत आज तुम्हाला शाश्वती आली की SCT वैदिकवर तुम्ही भाजीपाला निवांत करू शकता.
हो.
बरोबर आहे. बरं, आता एकंदरीत तुमच्या भागातले सगळे शेतकरी इथं कोणकोणते पिकं होता प्रामुख्याने?
आमच्या इकडं हळद, सोयाबीन, तूर आणि हे असे इतर
हो. हो. बर.
हरभरा आहे.
पिकं, हरभरा आहे.
तरकारी वगैरे
तरकारी थोडे करतात. आता गावातून म्हणलं तर स्टॉपला हे येते.
भाजीपाला करणारे.
हो.
बर. तर आता तुम्ही या सर्व शेतकऱ्यांना काय सांगाल तुमच्या परिसरातल्या
मग आमच्या शेतकरी तर इच्छुक कमीत कमी 40 शेतकरी आहेत बघा आमच्या
बर,
वापरायला?
गावातून.
गावातून. हो
आता 4-5 तर तुम्हाला जोडून दिले मी.
हो हो हो.
हा, बरं काय. आणि कसं आहे, अनुभव आल्याच्या नंतरच कळत आहे का नाही.
अनुभव लक्षात आल्याच्या नंतर
अनुभव आहे.
थोडाफार माहितीचा अभाव
हां,
हो.
आणि पाहिल्याच्या नंतर जरा जास्त गॅरंटी.
आता हे हळदीवाले येतं, जेवढे बसले तेवढे हळदीवाले.
बर.
आता हे टोटल कमीत कमी 50 शेतकरी तर आमच्या वरुडमधून 100% होणार
हळदीला करणार आहे. 4-5 एकर
करणारच
100% वापर.
हळद आहे आपल्याकडे, 5 एकरला बी यूज करतो.
हळदीसाठी. हळद तर 40-50चा उतार आहे SCT वैदिकवाल्याचा. ते हिडिओ आता हे जेव्हा ते अनुभवते पाहते तेव्हा त्याला कळत.
बर. तेव्हा त्यांना कळेल ते.
कळेल.
40-50चा उतार आहे एकरी.
आम्ही काय सांगतो, तुम्ही करताय ना 10 गुंठ्याला 20 गुंठ्याला करून पहिल्यांदा अनुभव घ्या. तुम्हाला जर चांगले रिझल्ट आले तर तुम्हाला वापरा म्हणायची गरज आहे का?
नाही ना,
रिझल्ट आल्या मानानच हे
आपोआप वापरणार आहे तुम्ही.
ऑटोमॅटिक ते
पुन्हा कमी खर्चात आहे ना सर.
मी काय म्हणतो, कमी खर्चात म्हणण्यापेक्षा जेवढा रासायनिकला करता ना तेवढाच करा.
तेवढाच खर्च करायचा.
किती खर्च करता रासायनिकला तुम्ही एकरी हळदीला?
50 येतो सरासरी.
50 करता का नाही? चला 50च करा इकडे. तरी पण मी तुम्हाला सांगतो, कमीत कमी तुमचं उत्पादन 20 टन तरी वाढेल एकरी.
मी त्याच हिशोबाने हे केलेलं आहे.
ये ना सर, हे हळदीला 50 करतेत ना, ये ना 30च करू दे SCT वैदिकचा, तरी पण याला 40 उतारी.
येईल का नाही?
कारण की शेती आमच्या तशा आहेत.
हा.
नाही, जमिनीमध्ये कसं आहे तुमच्या, फक्त तुम्हाला योग्य मार्ग भेटला पाहिजे.
हा, मार्ग नाही आम्हाला.
तुम्ही त्या मार्गाने जर गेले तर आज तुमची जमीन तुम्हाला साथ देते.
हा, असं
बरोबर.
बर.
सरासरी 7-8 महिन्याला आटतीन काय.
हम्म.
तर आता तिला 3 जानेवारीला गेलेली होती गेल्या वर्षी.
तर एक महिना, एक वर्ष झालं कम्प्लीट, अजून
हा, एक वर्ष झालं
हा बोल ना.
बी दूध देईल.
अजून द्यायली.
हो.
आणखीन आता 2 पुढे आणले ना मी पुन्हा
हा.
मोबाईल
2 किलोची.
जिंतूरला आलो,
एक एक किलोचे.
हा,
जिंतूरला.
बर.
75 ग्राम खाऊ घालतो मी दररोज.
दररोज म्हणजे सकाळी
सकाळी 75, संध्याकाळी 75,
150 ग्राम.
75 150 ग्राम दिवसाला देता.
150.
बरं, मग काय फरक पडला?
आपल्याला तिचं 7 किलो तूप झालंय, म्हणजे खर्च फिटून गेला, दूध व्हायलाच राहिलं
हा हा
बरोबर.
आणि शेण टाकलेलं आहे
बर.
ते मला वाटतं एक माग गाय गाभण जाईन गेली, त्या गाईला खाऊ घातलं, ती
हा
गायला.
गाय पण भाकड झाली ती समजा,
हा.
हो
गाभण जाईत ना गेली ती, ती पण गाभण गेली.
किती महिन्यापासून?
तिला जवळपास 15 दिवस खाऊ घातलं, ती माझ्यावर आली
किती महिन्यापासून होते? हा,
हो हो
आहे का नाही. ती आपले इकडे गाय नेली ती
15 दिवसामध्ये.
हो, ती आता पाहुण्याला दिली.
बैलाला लावायची.
बर.
आणि किती दिवसापासून भाकड होती ती?
ती आता 1.5 वर्ष झालं तिला.
ती हा
1.5 वर्ष तुम्ही
हो
1.5 वर्षाची.
अंगावर सांभाळली ती?
हा,
गाव सांभाळ.
हा, मग आता चांगली गाय होती ना.
आधी असं वाटलं आखाड्यावर बांधून राहिली म्हणून तसं करायली काय.
हा हा हा
दुसऱ्या गावात तिथं ढोऱ्यामध्ये सांभाळी घातली, ती तिथं पण नाही गेली.
बर. हा
आणली, 15 दिवस हे खाऊ घातलं. या औषधाची माहिती झाल्याच्या नंतर त्यानं वापस आणली आणि खाऊ
बर
SCT वैदिकचे जावाई झाली तुमची,
घातलं, तेव्हा गाभण गेली.
बर.
एवढं लक्षात धरा बरं का. ते मला सांगायचं काम नाही, ते माघारीच कवाशी काय आणायला
हो हो हो.
हा हा.
हे सांगता बी येईन.
म्हणजे परंतु तुम्हाला एवढा आत्मविश्वास कसं काय आला?
मी व्हिडिओ बघितले होते ना.
व्हिडिओ बघता तुम्ही कंटिन्यू?
हो,
ते योगेशनं सांगितलं होतं की म्हणले म्हशीसाठी वापरून बघा,
बर.
हा.
तर त्याच्याकडून आम्ही 2 किलो आणलं होतं.
हो.
बर.
त्याचा चांगला रिझल्ट, दूध बी वाढ आणि दूध घट झालं
काय रिझल्ट काय आला पण? हो.
बर.
बर.
आणि 2 लिटर दूध वाढलं.
2 लिटर एका म्हशी मागं?
2 लिटर एका म्हशी.
बर. आणि किती ग्राम देता तुम्ही?
आता 150
100-100 दिलं तर ना, 75.
म्हणजे दिवसाला 150 ग्राम, 2 लिटर 75 75 ग्राम देता.
2 टाईम. हां, 2 टाईम 75 75.
आणि चवीमध्ये काय बदल?
चवीमध्ये म्हणजे गोड लागते जरा ते.
गोड लागतंय.
हां,
बरं, म्हणजे शुगर वाढली त्याच्यामध्ये.
शुगर गोड लागते.
म्हशीचं दूध असून गोड लागतंय. बर.
म्हणजे एकंदरीत तुम्ही मिल्क चार्जर जर चांगली घेतली आता इथं तरी पण.
हो, आता एक बकेट आणला ना आपण,
बर, इथं तरी पण दूध धंद्याचं प्रमाण किती तुमच्या भागामध्ये?
आहे भरपूर आहे सर,
भरपूर आहे का?
भरपूर आहे.
35% वर आहे सर.
35%च्या वर आहे जिंतूरमध्ये.
हो.
हा.
बरं बरं. तर आता ह्या भागातले जे शेतकरी जे तरकारी वगैरे पिकं करतात तर त्यांनी यांचा अनुभव घ्या. तुम्हाला जर काय मदत लागली तर तुम्ही ह्या ठिकाणी येऊ शकता, प्लॉट बघू शकता. आता त्यांचा हा वांग्याचा प्लॉट आहेच, परंतु तिकडं पण नियोजन करताय तुम्ही मिरचीचं, तर ते पण प्लॉट तुम्हाला बघायला भेटेल.
लगेच.
चालेल, धन्यवाद सर.